काल nashikमध्ये भगवं वस्त्र आणि रुद्राक्ष माळ घालून एक बहिरोपिया आपल्या कुटुंबाबरोबर फिरत होता. चायनीज आणि डुप्लिकेट मॉडेल हिंदुत्ववादी कसे असतात ह्याचं उत्तम उदाहरण काल nashikच्या त्या रस्त्यावर आपल्याला दिसलं असेल.
अयोध्येत श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा हजारो मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांना देखील या सोहळ्याचे निमंत्रण देण्यात आले होते. मात्र अयोध्येला न जाता आपल्या परिवारासह ते nashikच्या काळाराम मंदिरात दर्शनासाठी गेल्याचं पाहायला मिळाले. पंतप्रधान narendra modi यांनी आपल्या nashik दौऱ्यादरम्यान काळाराम मंदिरास भेट दिली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी या मंदिरास भेट दिल्याचं आता दिसतंय. ठाकरेंनी यावेळी परिधान केलेल्या पोशाखावर भाजपा आमदार nitesh rane यांनी चांगलाच निशाणा साधलाय. भगवं वस्त्र, रुद्राक्षाची माळ घातलेला एक बहुरूपिया nashikच्या रस्त्यावर फिरत होता अशी खोचक टीका त्यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. nitesh rane नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
आज तेवीस जानेवारी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि आज मोठ्या साहेबांची आठवण करत असताना त्यांच्यासारखा कडवट आणि प्रखर हिंदुत्ववादी आजपर्यंत देशामध्ये कधी झाला नव्हता आणि त्यांच्याच विचारांना, त्यांच्याच कार्याला, त्यांच्या प्रत्येक इच्छेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आज करतायत. काल जे भव्य असा राम मंदिर अयोध्यामध्ये उभं राहिलं, प्राण प्रतिष्ठानाचा कार्यक्रम झाला आणि ते पाहिल्यानंतर बाळासाहेब काल असते तर त्यांनी शाब्बास मोदीजी असा सामना वृत्तपत्रामध्ये हेडलाईन मारली असती. त्यांचे जे हिंदुत्व हिंदुत्ववादी विचार जे होते ते दुर्दैवाने त्यांच्या मुलाला पुढे घेऊन जाता आले नाहीत. हृदयात राम आणि हाताला काम असं मोठं घोषवाक्य सांगतात, पण खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे आणि उबाठाचं घोषवाक्य म्हणजे हृदयात खान आणि हाताला हात, हातामध्ये हात म्हणजे काँग्रेसचा हात, हृदयात खान आणि हातामध्ये हात हे खऱ्या अर्थाने त्यांचं घोषवाक्य आहे.
काल nashikमध्ये भगवं वस्त्र आणि रुद्राक्ष माळ घालून एक बहिरोपिया आपल्या कुटुंबाबरोबर फिरत होता. स्वतःला बाळासाहेबांच्या विचाराचा वारसदार म्हणण्याचा जो ढोंगीपणा करायचा आणि ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत विरोध केला, माझ्या शिवसेनेचा काँग्रेस कधी होऊन देणार नाही, हे जे काय बाळासाहेबांनी नेहमी सांगितलं, त्याच सोनिया गांधींच्या, त्याच राहुल गांधींच्या पायावर पुराचा पुढचा पुरा पक्ष बांधण्याचं काम, ठेवण्याचं काम याच उद्धव ठाकरेंनी केलं. आणि काल मोठ्या गळ्यात रुद्राक्ष माळा आणि भगवं वस्त्र घालून चायनीज आणि डुप्लिकेट मॉडेल हिंदुत्ववादी कसे असतात ह्याचं उत्तम उदाहरण काल nashikच्या त्या रस्त्यावर आपल्याला दिसलं असेल. मी एक हेही ऐकलंय, एका जवळच्या शिवसैनिकांनी मला काल सांगितलं, नितेशजी जरा उद्धवजींना विचारावं की बाळासाहेब घालणार जे रुद्राक्ष माळ घालायचे ते नेमकं कुठे आहे? मातोश्रीमध्ये आहेत का कुठेतरी फेकून टाकलंय? ह्याचं उत्तर देण्याचं धाडस उद्धव ठाकरे आणि कुटुंबीय करणार आहे का? सत्ता असताना बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट बोलण्यापासून लाज वाटायची, साधं त्यांचा फोटो लावण्याचा पण हे लोकांनी बॅनर पोस्टरवर बंद करून टाकलं. आणि आज जेव्हा रसातळाला गेले तेव्हा बाळासाहेबांची आठवण, बाळासाहेबांसारखा दिसण्यासारखा प्रयत्न हे बहिरुपिया करतायत, हे डुप्लिकेट चायनीज मॉडेल हिंदुत्ववादी करतायत. यावर ना आता महाराष्ट्राच्या जनतेवर विश्वास आहे ना मूळ बाळासाहेबांच्या शिवसैनिकांचा विश्वास आहे. धन्यवाद.